नमस्कार, TV नेक्स्ट मराठीच्या स्टुडिओमध्ये आज एक मोठे पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत. गेली तीस वर्षांना अधिक काळ चांदा ते बांदा आणि उभा आडवा महाराष्ट्र अगदी ता गाव तालुका पातळीवरून प्रवास केलेले, पिंजून काढलेले आणि तिथल्या सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांचे थेट संपर्क असणारे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे सर इथं आलेले आहेत. सर, तुमचं स्वागत.
हो सर.
सर, आता भरपूर विषय तुमच्याकडे सुरू असतात, आरक्षणापासून प्रबोधनापासून सर्वच. सध्या तुम्ही एक राज्य एक दस्त नोंदणी यासाठी प्रबोधन परत सगळीकडे फिरत आहात. त्यातले धोके तुम्हाला प्रचंड जाणून आलेले आहेत. काय जरा सविस्तर त्याच्याविषयी?
आता महाराष्ट्रामध्ये शेतजमिनीच्या आणि प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीची जी स्थितीत पद्धत आहे त्याच्यामध्ये तालुक्याची नोंदणी तालुक्याच्या लेवलला होते आणि शहराची शहराला होते. आता सरकारने एक महिन्यापासून एक जिल्हा एक दस्त नोंदणी, म्हणजे कोणत्याही तालुक्यातला दस्त दुसऱ्या तालुक्यामध्ये त्या जिल्ह्याच्या अंतर्गत रजिस्टर होणार. आणि प्रस्तावित त्यांची अशी दुरुस्ती आहे भविष्यामधली की कोणत्याही तालुक्यातल्या कोणत्याही गावातला दस्त राज्यातल्या कोणत्याही तालुक्यातल्या कोणत्याही सब रजिस्ट्रारकडे नोंदणी होऊ शकतो, अशी दुरुस्ती आहे. तर ह्या दुरुस्तीला आपण ह्यासाठी विरोध केलेला आहे की आत्ता राज्यामध्ये जे दस्त नोंदवले जातात त्यात बनावट खातेदार उभा करणे, मेलेला माणूस जिवंत करणे, बनावट आधार कार्ड पॅन कार्ड तयार करणे, त्यानंतर दुसऱ्यांचे हिस्से विकणे, गटवारीतले गोंधळ असल्यामुळे दुसऱ्याची जमीन तिसऱ्याच्या नावावर असल्यामुळे ती विकली जाणं, अशा प्रकारे साधारणतः एक तेरा ते पंधरा प्रकारच्या फसवणूक ही प्रायमाफेसी आपल्याला दिसून येते. आता ह्या फसवणुकीला कंट्रोल करण्यासाठी जो राज्य सरकारच्याकडे आत्ता एकोणीसशे आठचा रजिस्ट्रेशन ऍक्ट आहे याचा प्रभावी वापर करून एफ आय आर कुठेही नोंदवले गेले जात नाही, महसूल यंत्रणा त्याची जबाबदारी घेत नाही, ते नोंद करून मोकळे होतात आणि पोलीस त्याच्यामध्ये दाद देत नाही. यामुळे ह्या संकटामध्ये आत्ताचीच परिस्थिती असताना अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस एखादा दस्त पन्हाळ्याचा मुंबईमध्ये नोंदवला जाईल त्यावेळेस पन्हाळ्याच्या माणसाला पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला मुंबईत जावं लागेल आणि मग ती तक्रार त्याची मुंबईत गेल्यानंतर मुंबईच्या न्यायालयामध्ये फौजदारी प्रक्रियेची केस चालेल आणि जमिनीच्या नोंदणीचा दस्त जो आहे तो दस्ताचं रजिस्ट्रेशन रद्द करण्यासाठी त्याला स्थानिक न्यायालयामध्ये भांडावं लागेल. आणि हे केवळ मुठभर लोकांच्या सोयीसाठी जे सरकार करू पाहते ह्याच्यातनं लाखो केसेस तयार होतील, ह्याच्यातनं नवीन प्रॉब्लेम्स तयार होतील आणि याचा सगळा जो फायदा होणार आहे तो भूमाफियांना होण्याच्या दृष्टिकोनातनं हे चित्र दिसतंय. त्यामुळे सरकारने अशा पद्धतीची जी काही उपाययोजना चांगली म्हणून दाखवलेली आहे त्याचे गैरफायदे त्याच्यामध्ये काय काय होतील हे आम्हाला निदर्शनास आल्यामुळं ह्याला विरोध केला आणि त्यामुळं माननीय बावनकुळे साहेबांनी अतिशय पॉझिटिव्ह भूमिका घेऊन जे आम्ही गैरप्रकार दाखवून दिले त्या बाबतीमध्ये त्यांनी तातडीने सहा जूनला एक आदेश सरकारने काढला आणि तो सगळ्या सब रजिस्टरला पाठवलेला आहे. आता ह्या बुधवारी सुद्धा त्यांनी या विषयावर पुन्हा दुसरी बैठक लावलेली आहे.
यासाठी प्रशासन तुमच्या सकारात्मक आहे. आता तुमचा जो प्रवास चालू आहे आता त्यावर तालुका गावाला निवेदन देणं आणि प्रबोधन करणं असे दोन टप्पे चालू आहेत सध्या.
आम्ही राज्यातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी आणि जिल्हा नोंदणी जे अधिकारी आहेत, ज्याला आपण जेडीआर म्हणतो, हे सगळ्यांना निवेदनं दिलेली आहेत, विभागीय आयुक्तांना दिलेली आहेत. पण ही निवेदनं म्हणजे काय असतं, एक प्रोसेस असते, दोन वेळेचं कव्हर लेटर जाऊन त्याच डिपार्टमेंटला जाते. मूळ विषय की विधिमंडळामध्ये कायदेमंडळ असल्यामुळं आणि लोकसभा ही कायदेमंडळ असल्यामुळं खासदार आणि लोक आमदार जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी ह्या बदलाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे की शेवट ह्याच्यातनं उद्ध्वस्त कोण होणार आहे तर अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकरी, आणि त्याचा पुतळा लावा लागेल आपल्याला की हा शेतकरी म्हणतात, त्यामुळे तो उद्ध्वस्त होऊन द्यायचा नसेल तर त्याच्या जमिनी शोषण करण्याच्यासाठी जो काय मार्ग आपण रोडवे तयार करतोय तो शेवट ह्या शेतकऱ्याची आपण हत्या करतो अशा पद्धतीच्या दिशेने जाणार असल्यामुळं ह्याला आमचा विरोध आहे.
तर दुसरा एक प्रश्न आता असा आहे की सारथीमध्ये जे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या मिळाल्या होत्या किंवा त्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेतून त्यांना त्या एकदम पन्नास टक्के कपात केलेली आहेत, एकशे दोन मार्किंग लावलेलं आहे, त्यामुळं त्याच्या खालचे सगळे विद्यार्थी आता त्यांना अन्याय झालेला आहे आणि ह्या म्हणजे शिष्यवृत्ती आता कपात झालेल्या आहेत, त्याविषयी आता काय करणार आहे?
याच्यातले दोन भाग आहेत. एन एम एम एस नावाची जी काही शिष्यवृत्ती होती की ज्याच्यामध्ये आठवीला केंद्र सरकारच्या मुलं जी परीक्षेला बसायची त्यांना अपेक्षित मार्क मिळाला तर उरलेल्या सगळ्यांना ती मिळत होती, पण ती एकदाच परीक्षा दिली. आता त्याच्यामध्ये जी सारथीने मला समजलेला बदल असा आहे की त्यांनी आठवी, नववी, दहावी आणि अकरावी, बारावी याच्यामध्ये रँकिंग करून प्रत्येक इयत्तेमध्ये जो मेरिटमध्ये येईल त्यांना देण्यासाठी याच्यातली कपात करून तिकडे ती डायव्हर्ट केलेली. दुसरा जो महत्वाचा विषय की जो फेलोशिपचा विषय आहे, ह्या फेलोशिपमध्ये काय झालेलं आहे की एका विद्यार्थ्याला सरासरी एकतीस हजार ते चाळीस हजार रुपये सारथी त्या ठिकाणी देतं आणि ते तीन ते पाच वर्षाचा प्रकल्प असल्यामुळे संशोधनाचा साधारणतः वीस लाखाच्या पुढे अमाऊंट त्या विद्यार्थ्याला मिळते. त्यांनी त्या काळामध्ये संशोधन करून तो थिसिस त्यांनी विद्यापीठाला सादर करायचा आहे, सारथीला करायचा आहे आणि ते रीतसर पैसे त्याला ते मिळत आहेत. प्रश्न असा झालाय की सारथीच्या मॅनेजमेंटनी त्याचे जे काही असणारे जे काही उपयुक्तता आहे ही उपयुक्तता वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जी मराठा समाजाचा स्तर उंचवायचा आहे त्यास प्रत्येक सेक्टरमध्ये काम करणं अपेक्षित होतं. परंतु काय केलंय की गेल्या तीन चार वर्षामध्ये सारथीचे एकूण लाभार्थी संख्या आहे दोन लाख रुपये. त्या दोन लाख पैकी तीन हजार लोकांवर सारथीचं बत्तीस टक्के बजेट जात आहे.
त्यामुळं उरलेलं जे काही बजेट आहे ते अल्प प्रमाणात इतर ह्याला येते. त्यामुळं मी सारथीच्या प्रशासनाला आत्ताच एक विनंती केलेली आहे की मुंबईच्या नजीक ठाणे जिल्ह्याच्या पलीकडे पालघरपाशी वाढवण नावाचं बंदर आहे. त्या बंदराचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक मुलाखत दिली की त्या बंदरामुळे एक लाख डायरेक्ट तुम्हाला रोजगार नोकरीच्या निमित्ताने त्या ठिकाणी मिळणार आहे आणि नियर अबाउट एक कोटी रोजगार अकरा वर्षात तयार होणार आहे. तर तो आणि पुरंदर विमानतळ आणि नवी मुंबई विमानतळ हे जर तीन मोठ्या ऍक्टिव्हिटी <clears throat> महाराष्ट्रात झाल्या तर त्यातनं होणारी रोजगार निर्मिती आणि त्याच्यातून होणारी व्यावसायिक वृद्धी आहे याचं ऑब्झर्वेशन करून कोणत्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत त्या संधी अचीव्ह करण्यासाठी, त्या प्राप्त करून घेण्यासाठी ज्या ज्या त्रुटी किंवा ज्या प्रकारचं प्रशिक्षण आम्हाला अपेक्षित आहे ते प्रशिक्षणासाठी सारथीनी असे प्रोजेक्ट हाती घेऊन त्याच्यामध्ये पुढच्या दहा वर्षाचं नेक्स्ट प्लॅनिंग करावं अशी माझी त्यांना सूचना होती.
नुकतंच पुण्यात मराठाच्या सर्व संघटनाचं प्रातिनिधिक असं बैठक झाली व्यापक, आणि मराठा समाजाचे आरक्षण अनावश्यक जे खर्च आहेत, खास करून विवाहामध्ये होणारे खर्च आहेत ते टाळावे, त्यासाठी पाचच पदार्थ असावेत, दोनशे लोकांनाच बोलवावं, प्री वेडिंग शूटिंग करणे, असं जे सगळे कलमं दिलेली एकवीस कलमं, तर त्याच्याकडं तुम्ही कसं बघताय आणि त्यासाठी काय प्रबोधन करणार आहात आपण?
नाही, या विषयावर तर आम्ही दहा बारा वर्षापासून काम चालू आहे आणि मराठ्यांचे विवाह सोहळे चालले कुणीकडे याच्यावर अनेक परिसंवाद घेतलेत, काही बदल होतो काही होत नाही.
काम चालूच आहे तुमचं, हां,
विशेषतः पुण्यामध्ये जे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण झालं ह्याच्यामध्ये पुण्यातला पिंपरी चिंचवड परिसर आणि ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालंय तो चाकण आणि राजगुरुनगर ह्या ठिकाणी जे काही नवश्रीमंती आलेली ह्या नवश्रीमंतीतून गाड्या देणं, बडेजाव तयार करणं, मोठे पदार्थ ठेवणं, त्याची कॉपी पेस्ट करताना मराठा समाजातला मध्यमवर्गीय, थोडासा उच्च मध्यमवर्गीय ह्याची कुचंबना झाली.
अगदी कोल्हापूरपर्यंत सगळे, हा
आणि ह्या कुचंबनेचं रूपांतर काय झालं की विवाहामध्ये अनावश्यक खर्च, वेळ, फटाकडे, पाहुणे, राजकीयकरण, म्हणजे ह्या सगळ्या विवाह सोहळ्याला एक वेगळं स्वरूप आलं. पण त्या स्वरूपामध्ये काय झालं की त्या विवाह सगळ्या मंचकाचं राजकीयकरण झालं, प्रतिष्ठाकरण झालं, बडेजावीकरण झालं आणि मग ह्याच्यातनं उथळपणा निर्माण झाल्यामुळं मराठा समाज असाच आहे असं चित्र गेलं.
उथळपणा आला
वास्तविक तसं चित्र नाहीये. महाराष्ट्रात जे मागासलेले जिल्हे आहेत, ज्याचं पर कॅपिटा इन्कम कमी आहे, अशा जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचा उन्माद नाही. हा ज्या ठिकाणी पैसा आलाय, आणि माझं सांगणं आहे की ज्याच्याकडं प्रचंड प्रमाणात आवक आहे आणि ती खर्च करायला त्याला संधी पाहिजे त्यांनी करावा, परंतु ज्याच्याकडं आयुष्यातल्या पाच पिढ्या मागची, दहा पिढ्या मागची जी जमीन आली त्याच्यातनं मिळणारा चार भावातला बहिणीतला वाटा तो तुम्ही विकणार, त्यातनं एक गाडी घेणार, त्याच्यात मोठं लग्न करणार आणि एकाच पिढीत ते संपवणार, हे त्या कुटुंबाच्या दृष्टीने योग्य नाही. शेवट हा वसा वारसा जमिनीच्या रूपात आलेला, त्याच्यात भर घालून तुम्हाला पुढच्या पिढीला हँडओव्हर करायचा आहे, पण तो न करता आम्ही जर एका पिढीत संपू लागलो तर हे कुणीतरी सांगायची गरज आहे, ते सांगण्याचं आम्ही काम करतो.
आपले सामाजिक क्षेत्रात सहकार्य असलेले बच्चू कडू प्रहारचे हे चार दिवस उपोषणाला बसलेले आहेत शेतकऱ्याच्या प्रश्नावर, आपण त्यांची भेट घेतली किंवा काय तुमचं त्या
आमचे प्रतिनिधी आज त्या ठिकाणी गेले होते आणि बच्चू कडू हा उमदा आणि लढाऊ नेता आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने एक नक्की लक्षात ठेवलं पाहिजे, लोकलढे लोकांनी सामान्य माणसांच्या हातात दिली आणि सत्ता मात्र <laughs> दुसऱ्यांच्या हातात दिली. आणि त्यामुळं जसा एन डी पाटलांचा, बाबा आढावांचा किंवा नागनाथ नायकवडी असतील किंवा राजू शेट्टी असतील, हे सगळे लोक जन आंदोलक जे होते त्यांचा वारसा पुढे नेण्याचं काम बच्चू कडू करतायत. त्यामुळं त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. आणि सगळी जी तरुणाई आहे जी आज धार्मिक क्षेत्रामध्ये इतर क्षेत्रामध्ये लाखोच्या संख्येने एकत्र येते, त्यांनी खरं त्यांची जी काही उत्सवातली तयार झालेली शक्ती आहे अशी लोकलढा देणाऱ्या लोकांच्या बरोबर उभी केली पाहिजे. त्यातून सामाजिक दबाव तयार होईल आणि सरकारवर दबाव आल्यामुळं सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळू शकतो.
आपण पुढचं पाऊल एक छान पुस्तक लिहिलं ते मराठा आणि बारा बाजूसाठी उपयुक्त असं आहे सर्व योजना वगैरे, त्याचं नवीन व्हर्जन किंवा त्यात आणि काय भर घालून पुढच्या आवृत्ती
मी आता पंच्याहत्तर हजार पुस्तकं काढली आणि प्रती काढल्या.
प्रती काढल्या तिने. हां
त्या प्रती तीस रुपयात होत्या, त्याच्यामध्ये सातशे आठशे योजना होत्या आणि साठ हजार लोकांनी ते घेतल्या.
हम्म.
पण जे आहे ते वास्तव मला सांगायची आवश्यकता वाटते या ठिकाणी. पंधरा हजार पुस्तकं माझ्याकडे आज आहे. ही साठ हजार पुस्तकं ज्यांनी नेली त्यांनी ती शंभर पानातली किती पानं वाचतील हा माझा अजूनही प्रश्न आहे. पाच सहा हजार लोकांनी वाचलं असेल. शेवट काय झालंय की ज्ञान समृद्धी, वाचन समृद्धी विकसित झाल्याशिवाय तुम्हाला जगामध्ये काय चाललंय त्याची आकलन शक्ती तयार होणार नाही आणि आकलन शक्ती जोपर्यंत तुमची विकसित होत नाही त्यामुळे तुमच्या ज्या काही आवश्यक असणाऱ्या ज्या क्षमता आहे त्या क्षमताची वृद्धी होणार नाही. त्यासाठी परिस्थितीचं असेसमेंट हे करण्याची क्षमता ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांकडनं तुमच्याकडे येत असते किंवा लोकसंग्रहातनं येत असते. त्यामुळे वाचन हा आपला अविभाज्य भाग आहे. मी त्याही पुढे जाऊन लोकांना सांगतो की महात्मा फुलेंच्या काळामध्ये त्यांनी अडाणी लोकांच्यासाठी साक्षरतेचा प्रचार केलाय. आता लोक शिकलेत पण साक्षर झालेले नाहीत. आता ते साक्षर कोणते पाहिजे? तो तो विधी साक्षर असला पाहिजे, तो प्रशासकीय साक्षर असला पाहिजे, तो आर्थिक साक्षर असला पाहिजे.
किमान
तर जी काही आता शोषणाच्या नव्या व्यवस्था तयार झाल्या त्याच्याशी फाईट करण्याची सक्षमता त्याच्यामध्ये आता नव्या जे काही केंद्रस्थानी हे जे मी मगाशी मांडलेले विषय त्या अनुषंगाने त्याच्यात येऊ शकतो. त्यासाठी ते महत्वाचं पुस्तक होतं. परंतु मी प्रकल्पने मान्य करतो की साठ हजार फक्त पाच सहा हजार लोकांनी ते अडॅप्ट केलंय, अजून ते करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जवळजवळ अडीच कोटी मराठा समाज आहे आणि त्याच्यात मी टॅगलाईनच दिलेली आहे की तुम्हाला जर भविष्यामध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला गुणवत्तेचा विकास करावा लागेल, व्यावसायिकतेचा ध्यास करावा लागेल आणि याच्यामध्ये शैक्षणिक क्रांती करावी लागेल. तर तो पुरोगामी विचार मी त्याच्यामध्ये मांडलेला आहे.
सर, या पुस्तकाचं काय म्हणजे यंग जनरेशन आता ऑडिओ व्हिज्युअल मध्ये आहे, तर तसं काय करणार आहात का?
हा ऑडिओ व्हिज्युअल मी निश्चितपणे करणार आहे. किंबहुना महाराष्ट्रामधले अनेक नामांकित लोक जे प्रशासनामध्ये किंवा विषयामध्ये तज्ज्ञ आहेत ह्यांच्यासाठी एक सेंटर मी तयार केलेलं आहे पुण्यामध्ये. आणि माझी एक अपेक्षा आहे की डिजिटल माध्यमातून लोकांना, पण लोकांची सुद्धा एक मोठी त्रुटी मी या ठिकाणी जातो, त्याला जगातलं सगळं ज्ञान साडेतीन मिनिटात पाहिजे असतं, असं जगामध्ये होत नाही. त्यामुळं कॅप्सूलने जर सगळेच आजार बदलले असले तर लोक कॅप्सूलच घेत राहिले असते. त्यामुळं ज्ञान संवर्धनासाठी ऑडिओ व्हिज्युअल बरोबर प्रिंट मीडिया पण तितकाच महत्वाचा आहे, कारण ऑडिओ व्हिज्युअलचा इफेक्ट वेगळा आहे, त्याची जी काय स्वीकारण्याची क्षमता आहे ही तेवढ्यापुरतीच आहे. पण प्रिंट मीडियाचं याच्यामध्ये महत्व होत नाही, कारण प्रिंट मीडियामध्ये ते स्टोर्ड राहतं आणि ते तुमच्या घरामध्ये राहतं. त्यामुळे आगामी काळामध्ये लोकांनी प्रिंट आणि डिजिटल मीडिया असा एकत्र प्रवास करून तो पुढे जायला पाहिजे. नुसता डिजिटल कनेक्टिव्हिटीवर पण आपल्याला पुढे जाता येणार नाही, कारण आता जे सोशल मीडियातला किंवा फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, जो कंटेंट येतोय, तर पूर्वी वर्तमानपत्रामध्ये काय होतं की पत्रकारांची एक मध्ये फळी असायची, त्यामुळे फिल्टर करून बातम्या यायच्या.
यायचं
आता प्रत्येक माणूस पत्रकार झालाय आणि प्रत्येक माणूस संशोधक झाला, त्याला जे सुचतं तो टाकतो आणि त्याच्यातून जी काही वैचारिक पातळी विकसित व्हायला पाहिजे ती काय होत नाही याच्यातनं.
राहिले थोडं की चालेल.
त्यामुळे दोन्ही गोष्टीचा बॅलन्स होण्याची आवश्यकता आहे.
सर, विविध समाज असेल, जैन समाज असेल, हे असेल, त्यांनी पारंपरिक बरोबर आता प्रशासनात घुसण्यासाठी किंवा प्रशासनात वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी एक योजना राबवली आहे. आणि सर, आपल्याकडे होतं की रेल्वेच्या पोस्टाच्या प्रचंड मोठ्या पोस्ट असतात, अगदी दहावी बारावी झाल्या सुद्धा, पण आपले मराठी समाज किंवा आपल्याकडचे लोक अजून मुलं अजून जायला तयार नाहीत. तर हा जो गॅप आहे, हा फिलर आहे, तो कसा, त्यासाठी काय तुमच्या डोक्यात आहे?
हा पिलर बघा तसा नाही येतो. तुम्ही बघा ज्या ठिकाणी दुष्काळी भाग आहे महाराष्ट्रात, तिथला बहुजन समाजातले सगळे शेतकऱ्यांची मुलं ही नोकरीनिमित्त पुणे, मुंबई, नंतर हैदराबाद इकडे जात आहेत, किंबहुना आता परदेशात पण जायला लागलेली आहे.
सोलापूर
पण लोकांना काय आहे, लोकल सिक्युरिटी हा महत्वाचा वाटतो, त्यामुळे तो त्या परिसरामध्ये बघायला बघतो. त्यामुळे आज पुण्यातली मेट्रो असेल, रेल्वेच्या नोकऱ्या, बँकिंगमध्ये आपली मुलं तिथं कॉम्पिटिशनसाठी, शेवट काय आहे, ही सगळी स्पर्धा आहे तुमची गुणवत्तेशी. मग गुणवत्तेशी जर स्पर्धा करायची असेल तर क्वालिटी एज्युकेशन घेऊन त्या अशा प्रकारच्या परीक्षांना सामोरं जाण्याची सक्षमता, तिची तयारी मुलांनी ठेवली पाहिजे. मग उद्या आसामला जॉब मिळू किंवा तिरुपतीला जॉब मिळू, जायची तयारी ठेवली पाहिजे.
गेलं.
कारण आता जग हे विस्तारलेलं आहे, तंत्रज्ञानाने एकदम ते जवळ आलेले आहे आणि ह्या जवळ आलेल्या ह्याच्यामध्ये प्रस्तावित जी काय ती नवीन ए I technology आहे, ती या ए आय टेक्नॉलॉजीमुळं किती प्रकारचे रोजगार जाणार आहेत याचं पूर्ण अनालिसिस अजून आपल्याकडे आलेलं नाही, पण बरेचसे जाणार आहेत, काही नवे तयार होणार आहेत.
नवीन होणार. हा.
मग त्याच्यामध्ये नुसताच संगणक साक्षर असून चालणार नाही, तो ए आय साक्षर असला पाहिजे. त्यामुळं बौद्धिक क्षमतेच्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन ए आय जर काम करणार असेल तर पुढे काय काय होणार आहे. उद्या माझ्या जागी दुसरा पुतळा बसवतील, तुमच्या जागेवर पुतळा बसतील आणि ए आय ला बोलायला लावतील.
हो हो हो
म्हणजे उद्या कॅमेरामॅनचं काम राहणार नाही, मुलाखत घेणाऱ्याचं आणि देणाऱ्याचं राहणार नाही, इथपर्यंत ते जाऊ शकतं. त्यामुळं ह्याचा भविष्यकालीन विचार महाराष्ट्राने आणि देशाने का करावा, तर एकशे पंचेचाळीस कोटी पॉप्युलेशन आहे आपली. माझ्या माहितीमध्ये जगातला एक नंबर लोकसंख्येचा देश आहे आणि तेवढी रोजगार निर्मिती आपल्या भारतात होत नाही. आणि म्हणून मी मगाशी जो शेतीचा विषय सांगितला की शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्याची शेवटची असेट ही शेतजमीन आहे आणि मग ह्या सगळ्या विषयामध्ये त्याला काय टिकू शकतं तर ती जमीनच टिकवणार आहे आणि म्हणून ती विकू नये.
जमीन शेतकऱ्यांनी विकू नये किंवा हे जे लूज फॉल येतात त्यासाठी एक राज्य एक दस्त नोंदणी हा ज्यातले लूज फॉल सांगून सर आता महाराष्ट्रभर प्रवास करत आहेत. सर, या मुलाखतीच्या समारोपाकडे जाताना तुम्ही मुळचे पुण्यातल्या मुळशीचे आहात. मुळशीचे एक स्वतंत्र पूर्वक आपलं मोठी आरोग्य आपलं भूमिदानपासून मोठी परंपरा राहिलेली आहे. पण मध्यंतरी पिक्चर आणि एकदम आय टीमध्ये गुंटापती झाले आणि एक पिक्चरमध्ये सुद्धा नकारात्मक प्रतिमा समोर आली. तर काय सकारात्मक बाजू आहेत तुमच्या जन्मगावाच्या?
मग मुळशी तालुक्यामध्ये एक टप्पा जो हिंजवडीचा पट्टा आहे त्या ठिकाणी थोडी प्रगती आहे, परंतु मुळशीचा जो दुर्गम भाग आहे, जो लवासाचा एरिया आहे, मोठा खोरे आहे, तामिनीचा पट्टा आहे, हे सगळे डोंगरी भाग आहे आणि अर्धा एकर, एक एकर, सव्वा एकर लँड होल्डिंग वाले आहेत. त्यामुळे तिथला शैक्षणिक स्तर एक अल्पभूधारक असल्यामुळं ही सगळी लोक पुण्यामध्ये रिक्षा असे छोटे छोटे व्यवसाय याच्यामध्ये घुसलेले आहेत.
अल्पभूधारक.
आणि जी काय प्रतिमा त्याच्यातनं जे निर्माण झालेली आहे मुळशी पॅटर्न पिक्चर प्रमाणे, तर लोकांच्या जमिनी गेल्यामुळे त्याचे काय हाल होतात त्याचं चित्रण ते आमच्या गावाच्या शेजारीच आहेत तरडे म्हणून, त्यांनी ते केलेलं आहे. पण वास्तविक जवळपास पन्नास टक्के तालुका हा विकून झालेला आहे आणि पन्नास टक्के तर हा दोन हजार आठ मध्ये मी प्रयोग केला होता की प्रत्येक गावामध्ये शेतजमीन विकू नये म्हणून शेखर गायकवाडांची पुस्तकं दिली होती आणि गावातल्या मंदिराच्या स्पीकरवर त्याच्यातला रोज एक चॅप्टर वाचायचा आणि तो शेतकऱ्यांनी ऐकला तर त्याच्या ज्ञानामध्ये भर पडेल.
अरे
काही गावांनी केलं, काही गावांनी नाही. माझं ऐकून ज्या ज्या लोकांनी जमिनी ठेवल्या त्यावेळेस एक लाख रुपये एकर होता, आज एक कोटी रुपये एकर झाले. त्यांचे शेवट कॉस्ट सेव्हिंग म्हणण्यापेक्षा प्रॉपर्टीची व्हॅल्यू वाढली. ऐकलं बघा, हे शेवट कसं असतं, प्रबोधन असो कसं आहे, आपण चांगलं स्वीकारायचं असतं आणि ते समजून घ्यायचं असतं. असे जे लोक करतात ते टिकतात आणि जे वाहवत जातात ते संपत जातात, अशी वस्तुस्थिती आहे.
आपण इथं आलात आणि आपण ह्या खुला मंचात आपल्या भावना व्यक्त केल्यात त्याबद्दल TV नेक्स्ट मराठीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.